औंढा नागनाथ शहरामध्ये मुख्य रस्त्यासाठी हरवलेली नगरपंचायत सापडली. औंढा नागनाथ शहरामध्ये घाणीच्या साम्राज्यात मुख्य रस्ता असताना नगरपंचायत नगराध्यक्ष सपनाताई कनकुटे, उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, नगरसेवक नगरसेविका कुंभकर्ण झोपेमधून जाग येणार का? मुख्याधिकारी घाणीच्या रस्त्यावरती शाळेतील विद्यार्थी, महिला, नागरिकांनी कसं चालायचं असा प्रश्न नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे. औंढा नागनाथ येथील सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय औंढा नागनाथ यांनी आपल्या नगरपंचायतला मुख्य रस्ता करण्याबाबत दिनांक एकवीस अकरा दोन हजार बावीस व एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस तसेच चौदा सात दोन हजार तेवीस व तेरा दहा दोन हजार तेवीस रोजी मंदिर कमाल ते ज्ञानदीप वाचनालयपर्यंत कच्चे पक्के अतिक्रमण केल्याने रस्त्याची हद्द ठरविण्यास अडचण येत असल्याचे पत्र नगरपंचायतला मिळाले, परंतु नगरपंचायत हे अतिक्रमण काढून मुख्य रस्ता करण्याकरिता का झोपेचे सोंग घेत आहे? औंढा नागनाथ शहराच्या मुख्य रस्ता बांधकाम करिता नसल्याने हरवलेली औंढा शहराची नगरपंचायत सापडली आहे. औंढा नागनाथ नगरपंचायत व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामध्ये समन्वय नसल्याने दोन हजार अठरा पासून मुख्य रस्ता रखडला आहे. आता तरी मुख्य रस्त्याचे काम नगरपंचायत करणार का? मुख्याधिकारी शहराच्या मुख्य रस्त्यावरती खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्याच्या दुर्गंधीने नागरिकांना आजाराचे निमंत्रण देत आहेत का, असा हा प्रश्न घाणीच्या साम्राज्याने निर्माण होत आहे. औंढा शहराच्या मुख्य रस्त्यात हा बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेले श्री नागनाथ मंदिराकडे जाणारा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरती येणाऱ्या भाविकांचा आठवे ज्योतिर्लिंग शहराच्या विकासाकडे बघण्याचा दृष्टिकोन शहराची अब्रू घालणारा असल्याने शहराच्या मुख्य रस्त्याच्या घाणीच्या साम्राज्यामधून मुक्त करतील का, असा न्यूज नाईन वनच्या माध्यमातून नगराध्यक्ष सपना कनकुटे, उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, नगरसेवक नगरसेविका, जागरूक समाजसेवक आपणास होत आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
नमस्कार, मी दीपाली शरद पाटील, माजी नगराध्यक्षा आणि आता सध्या नगरसेविका म्हणून कार्यरत आहे. मला हे सांगायचं आहे की नगर पण म्हणजे मला हे सांगायचं आहे की मंदिर कमानीपासून ते ज्ञानदीप वाचनालय हा रोड माझ्या कार्यकाळामध्ये माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांनी पंच्याहत्तर लक्ष मंजूर करून दिला आहे आणि या कामाचा निधीसुद्धा येऊन पडलेला आहे, तरीसुद्धा हे काम होत नाही आहे. हा रस्ता समजा दोन हजार अठरा मध्ये हा समजा हा जो काही रस्त्याचं काम आहे ते मंजूर करण्यात आला आहे. तर त्यानंतर समजा कमीत कमी आता मला असं वाटते की सहा ते सात वर्ष उलटून गेले तरीही हे काम रखारख पडलेलं आहे. हा जो रस्ता आहे तो मेन समजा मंदिर लाईन, औंढा नागनाथ ते मंदिर लाईन हा रस्ता असल्यामुळे इथून जे काही भाविक जातात तिथली अस्वच्छता, घाणीचं साम्राज्य हे काही भर असं पाहावंसं वाटत नाही आहे, असं तिथे घाणीचं एक साम्राज्य झालेलं आहे. त्यामुळे ब्याऐंशी नगरपंचायत या सगळ्यांनी मिळून एक समन्वय साधून हा हे काम जे रखडलेलं आहे ते काम लवकरात लवकर करावं असं मला वाटते. त्यामुळे नगरपंचायत तसेच पी डब्ल्यू डी व न तसेच नगरपंचायत पदाधिकारी यांच्यात कसलाही समन्वय नसल्याकारणे हे काम होत नाही आहे. त्यामुळे जर औंढा शहरातील जनता रस्त्यावर येत असेल तर मी त्यांच्यासोबत आहे. आणि जर हे काम झालं नाही आणि जनता तर आधीच चिडून आहे, त्यामुळे काय होईल की जनता जर चिडून रस्त्यावर आली तर त्यांच्यासोबत मी राहून या कामाला एक पूर्णता देईल.